नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, सव्वीस अकरा बॉम्बेच्या हल्ल्यामध्ये जे शहीद झाले आपले वीर जवान, त्यांना पुष्पचक्र देऊन या ठिकाणी शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये श्रद्धांजलीचा कार्यक्रम कार्यक्रम दर दोन हजार आठ पासून आपण घेण्यात येत घेण्यात येत असते आणि यावर्षी सुद्धा घेण्यात आलेला आहे. दिग्रसचे ठाणेदार सेवानंद वानखेडे यांच्या हस्ते पुष्प गुच्छ देऊन पुष्प चक्र देऊन श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सोबतच वीट कार्यकारीचे सोसायटीचे अध्यक्ष दीपक भाऊ वानखेडे यांनी सुद्धा पुष्प गुच्छ पुष्पचक्र देऊन श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. या ठिकाणी आपल्या ईश्वर भाऊ देशमुख यांचे सगळे मिलिटरी शाळेचे सैनिक या ठिकाणी विद्यार्थी हजर आहेत. त्यांचे सर सुद्धा या ठिकाणी प्रामुख्याने हजर आहेत. मित्र, गावातील प्रतिष्ठित नागरिक हजर आहे हजर आहेत या ठिकाणी. आणि आपले संतोष भाऊ निकम, खासदार संजय भाऊ देशमुख यांचे पी एस संजय भाऊ संतोष भाऊ निकम सुद्धा त्यांचे सहकारी सर्व संजय भाऊ देशमुख मित्रमंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. खासदार संजय भाऊ देशमुख मित्रमंडळ या ठिकाणी दिसत आहे. आपले सैनिक दिसत आहे या ठिकाणी. सर्व प्रतिष्ठित नागरिक दिग्रस शहराचे श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी शहीदांना श्रद्धांजली, सव्वीस अकराच्या शहीदांना श्रद्धांजली हे हेमंत करकरे यांची टीम सावरकर, आपले अशोक आमटे यांच्यासह मुंबईमध्ये शहीद झाले त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी सर्व दिग्रसचे प्रतिष्ठित नागरिक आणि दिग्रसचे ठाणेदार या ठिकाणी त्यांच्या शुभ हस्ते श्रद्धांजली अर्पण करण्यात आलेली आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ, महाराष्ट्र, इंडिया.
ॲटम तयार, एक दो एक.
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
या सव्वीस अकरा हल्ल्यातील शहीद सर्व जवानांना, शूरवीरांना विनम्र अभिवादन करतो आणि आजचा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला जे संविधान आम्ही स्वीकारलं त्या संविधानाचा संविधान दिवस म्हणून आम्ही आज साजरा करतो. संविधान कसं बनलं आणि कसं स्वीकारलं हे हा फार रोचक आणि वाचण्यासारखा इतिहास आहे. नवीन पिढीनं हा वाचावा. मला असं वाटते यूट्यूबला बारा खंडामध्ये पूर्ण डिटेल आलेला आहे, व्हिडिओग्राफीमध्ये आहे की संविधानामध्ये संविधान बनताना काय काय प्रक्रिया झाली, किती तज्ज्ञ लोक होते, किती सूचना आल्या आणि त्या सूचनांचं निराकरण कसं करून एक आदर्श संविधान जगात फार मोठ्या शंका उत्पन्न होत होत्या की भारतामध्ये हे संविधान लागू होऊ शकणार नाही, भारत एक संघ एक संघ एकत्र नांदू शकणार नाही, अशा विविध शंका कुशंका विविध तज्ज्ञ घटनातज्ज्ञ नोंदवत होते. फार मोठा अफाट देश आहे, जिओग्राफिकल डिफरन्सेस आहेत, पॉलिटिकल डिफरन्सेस आहेत, कल्चरल, लिंग्विस्टिक, भाषिक, वांशिक अशा विविध फार विविधतेने नटलेला हा देश हा एकत्र कसा राहील, कसा चालेल आणि ते एका संविधानात कसा चालेल. तर मग बाबासाहेब त्यांना उत्तर द्यायचे. बाबासाहेबांना ड्राफ्टिंग कमिटीमध्ये जे सात तज्ज्ञ होते त्या स सात तज्ज्ञांचाही वेगवेगळा इतिहास आहे. कोणी आजाराने आजारी असल्यामुळे येऊ शकत नव्हतं, कोणी राजकारणात एंगेज असल्यामुळे येऊ शकत नव्हतं, एक सदस्य हे बाहेर कंट्रीत गेले ते येऊ नाही शकले, एका सदस्याचा मृत्यू झाला, ती जागा भरली नाही आणि संपूर्ण ड्राफ्टिंग कमिटीची म्हणजे घटना लिहिण्याची जबाबदारी हे बाबासाहेबांवर आली, म्हणून त्यांना आपण शिल्पकार म्हणतो. हे सर्व संवि हे सजेशन्स येत होते, शंका कुशंका विचारत होते. बाबासाहेब दोन दाखले आवर्जून देत होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेस जरी राजेशाही असली, जगानं जरी राजेशाही नाकारली तरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यकारभाराचा अभ्यास आज जग करते आहे, कारण की त्या राजेशाहीमध्येही लोकशाही लपलेली होती आणि ती उदाहरणं ते दाखले बाबासाहेब द्यायचे. आणि भगवान बुद्धांच्या काळात त्यावेळेस तेरा जनपद होते आणि तेरा जनपदामध्ये कशी लोकशाही होती, म्हणजे भारताच्या मातीमध्ये लोकशाही कशी रुजलेली आहे, म्हणून या देशामध्ये लोकशाही टिकेल हा आत्मविश्वास बाबासाहेब सर्व घटना समितीतील सदस्यांना देत होते. फार रोचक आहे, अभ्यास करावा प्रत्येकाने. इतिहास आपला माहीत पाहिजे, आपण कुठून आलो हे माहीत पाहिजे, नाहीतर आम्ही अनेक गोष्टींना बळी जात आहोत. बटेंगे तो कटेंगे पासनं हा अनेक गोष्टींना बळे जा बळी जात आहोत. म्हणून आम्ही आम्हाला आम्ही कोण आहे हे समजलं पाहिजे. आम्ही मूळचे होमोसेपियन या माकडापासून उत्क्रांती झालेले मनुष्य आहोत. आजही त्याचं सायंटिफिक रूपाने माकड हाड जे आपल्या शरीरामध्ये आहे, टेलबोन ज्याला म्हणतो, ते अस्तित्वात आहे. आणि ही Origin of the Species Charles डार्विनच्या या ग्रंथामध्ये क्लिअर कट आलेलं आहे की ह्या उत्क्रांतीनं हे आपण आलेलो आहोत. आणि त्याच्यानंतर मग आपण धीरे धीरे जंगल काटून शेती करायला लागलो. शेती करता करता यांनी बकऱ्या ठेवल्या, जनावरं ठेवले, तर हे धनगर झाले. शेती करता करता यांनी भाजीपाला काढला तर हे माळी झाले. या कबिल्यानं काय, या टोळीनं जे अन्न उत्पादन केलं ते दुसऱ्या टोळीला विकलं तर ते व्यापारी झाले. अशा पद्धतीनं उत्क्रांती मनुष्याची झाली आणि मग त्याच्या जातीत वर्णात रूपांतर झालं. हे आपल्या नवीन पिढीला समजणं गरजेचं आहे. नाहीतर नवीन पिढी व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवाली आहे आणि लगेच त्यांच्या डोक्यात फार जातीवाद भरलेला आहे. मोठे लोक फार समजून घेतील. म्हणून तरुणांनी पण ह्या गोष्टी आणि तरुणांपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी ही मोठ्यांची, जबाबदार नागरिकांची आहे. म्हणून हे कार्यक्रमही होणं गरजेचं आहे. हे स्पिरिट मिळणे गरजेचं आहे. किंबहुना सव्वीस नोव्हेंबर हा दिवस ठरवूनच हा आमच्या राजधानीवर हल्ला झालेला आहे की आम्ही तुमची घटनाच मोडीत काढतो, तुम्ही काय म्हणता? आणि तो घटती तो हल्ला आम्ही परतवून लावला. आणि सौभाग्याने त्या दिवशी मी एक रेड केली होती, खामगावला होतो आणि या हल्ल्यातील जे शहीद आणि या हल्ल्यातील जे एकमेव पकडलेला जो आतंकवादी होता कसाब, याला इंटरोगेट करणारे दोन अधिकारी आणि तपास अधिकारी महाराष्ट्र पोलीसचे, यांनी तिघांनी मला शिकवलेलं आहे. माझे गुरुबंधू आहेत आणि ईच अँड एव्हरी गोष्ट मी ते अभ्यासली. आणि महाराष्ट्र पोलिसांनी beyond sub doubt, N I A नाही, सी बी आय नाही, तर महाराष्ट्र पोलिसांनी हा गुन्हा सिद्ध करून त्या कसाबला फाशीवर लटकवलं. सुप्रीम कोर्टामध्ये ही केस टिकवून कसाब आणि मी या गुन्ह्याचे तपास अधिकारी पी आय महाले साहेब होते, त्यांचं हे आत्मचरित्र, त्यांचं हे पुस्तक आहे कसाब आणि मी. हे पुस्तक प्रत्येकाने वाचावं, स्टोरी टेल ॲपवर ऐकावं. एक बार सुन लो आप, फिर देखेंगे. पार्सल कोर्टने होतं त्याला फाशीवर नेण्यासाठी पार्सल. जेव्हा पहिले इंट्रोगेशन करायला गेलं तर तो फार इंटरेस्टिंग काही गोष्टी सांगायचा, मालूम नाही, कुछ याद आता नाही, भूक लग गई. मग त्याला बिर्याणी दिली तर फेकून दिली, बळे की होना. बऱ्याच मस्त इंटरेस्टिंग गोष्टी आहेत. आणि पहिल्यांदा इंटर इंट्रोगेशनला गेल्या गेल्यानंतर तो कसा महाले साहेबांना बोलला, तुम्हारे से कुछ नहीं होगा, मेरा बाल भी बांका नहीं हो सकता है.
आणि ज्या दिवशी पार्सल म्हणजे जेलमधून काढून फाशी द्यायला नेलं, सर्व ती सर्व सिक्रेट मुवमेंट होती, त्या दिवशी पार्सल यांच्या मधा मधोमध स्कॉर्पिओमध्ये, सर्व एकसारख्या स्कॉर्पिओमध्ये, आणि त्या त्याच्याशी बोलताना बोलणं चालू आणि शेवटी त्याने वाक्य म्हटलं की महाले साहेब आप जीत गए मैं हार गया, आणि चड्डी सू केली होती त्याने. तर हे आपल्या महाराष्ट्र पोलिसांचं शौर्य आहे. असे शूरवीर यांच्या प्रत्येकाचं चरित्र वाचलं तर मग लक्षात येईल की आपल्या देशामध्ये किती शूरवीर लोक आहेत, किती जबरदस्त हिरो आहेत, यांचे करिअर, यांचे यांचं कॅरेक्टर आपण अभ्यासलं गरजेचं आहे. म्हणून इतिहास विसरू नये मित्र हो, इतिहास वाचावाच, फार इंटरेस्टिंग आहे. इतके ज या लोकांना पाहून आम्हाला ते आजही ते पी I Saheb V R S घेतला, त्यांना तर किती ऑफर्स आल्या तेव्हा त्यांनी व्ही आर एस घेतला, नोकरी सोडली. ते फक्त आता कायदेशीर मार्गदर्शन करतात कोणत्या कोण्या, आणि त्यांना इतक्या धमक्या आल्या, इतके आमिष दिले गेले, त्यांच्या अकाउंटमध्ये कोटी रुपये टाकले गेले, अशा पद्धतीचं त्यांचं त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं डायल्यूट पोल्यूट करण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्ही ते सक्सेसफुल ते केस हँडल करून महाराष्ट्र पोलिसांनी सिद्ध करून दाखवली आणि आम्ही सुद्धा काही कमी नाही आणि आमच्या देशावर कोणीही असा हल्ला करेल तर तो आम्ही परतून लावण्यास आणि सर्व बाजूने परतून लावण्यास आम्ही सक्षम आहोत. अशा अशा पद्धतीचा हे सव्वीस अकराचा जो हल्ला आहे हा वाचण्यासारखा आहे. मी प्रत्येक स्पॉटला जाऊन आलो, ताज हॉटेलला जाऊन आलो, बॅलिस्टिक रिपोर्ट्स वाचले, तुपा तुकाराम ओंबाळेला कोणती गोळी लागली, किती अँगलनं कोण मारली, कशी मारली, काय पोझिशन झाली, हे आता फोर्समध्ये आहे आणि मला इंटरेस्ट आहे म्हणून, पण हे प्रत्येकानं समजून घ्यावं. हे असं बलिदान नाही आहे, हे बलिदान आम्हाला प्रेरणा देणार आहे, आम्हाला ऊर्जा देणार आहे. आणि अशा या कार्यक्रमातून निश्चितच सर्व तरुण, सर्व लोक, सर्व जनता ही ऊर्जा घेईल आणि आपणही आपल्या ठिकाणी, प्रत्येकजण युनिफॉर्म नाही घालू शकत, परंतु आपल्या ठिकाणी राहून आपण एक चांगलं काम करू शकतो. गरज नाही फोर्स बॉर्डरला जाण्याची, गरज नाही युनिफॉर्म करण्याची, परंतु जिथं कुठं आहे, मी सरांच्या जागी जाऊ शकत नाही, सर माझ्या जागी येऊ शकत नाही, पण आपण जे काम आपलं केलं प्रामाणिकपणे तर निश्चितच आम्ही या देशाच्या <clears throat> प्रगतीमध्ये आम्ही निश्चितच हातभार लावू आणि आमचा देश असं सर्व या देशातील नागरिक म्हणून, सजग नागरिक म्हणून आम्ही पुढे नेऊ, एवढंच बोलतो आणि पुन्हा शूरवीरांना विनम्र अभिवादन करतो आणि थांबवतो. थांब.